नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आजच्या ह्या नव्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक अगत्याने सांगेन की 29 फेब्रुवारी म्हणजे आज पहाटे किंवा काल रात्री 28 फेब्रुवारीच्या रात्री अपरात्री केव्हा तरी आमचा एक सहकारी, तरुण सहकारी, धडाडीचा यूट्यूबर सुशील कुलकर्णी याच्या the analyser news ह्या यूट्यूब चॅनेलला हॅक करण्यात आलेला आहे आणि ॲनालायझर मराठी आणि ॲनालायझर हिंदी ह्या दोन्हीही यूट्यूबवर तुम्हाला काही सापडणार नाही किंवा काहीतरी गडबड झाली. आता हॅक म्हणजे काय वगैरे हे मला फारसं कळत नाही, पण आपल्याकडून काहीतरी चोरीला गेलं, गायब झाले. ते दार उघडत नाही कारण ती किल्ली, कुलूप, काय पासवर्ड सगळं गोंधळ आहे. तर मी एवढंच विनंती करेन की ते पुनर्स्थापित व्हावं यासाठी सुशील प्रयत्न करतोय. त्यासाठी सायबर पोलिसांची त्यांनी मदत घेतलेली आहे. पण या दरम्यान ॲनालायझर डिव्हाइन म्हणून त्याचा एक आणखीन चॅनेल आहे आणि तो ओपन आहे, चालू आहे. त्याच्यावर सध्या सुशीलने आपलं राजकीय विश्लेषण वगैरे चालू ठेवलं आहे. तेव्हा सुशीलच्या चाहत्यांनी किंवा आमच्या गोतावळ्यातल्या सगळ्या श्रोत्यांनी ॲनालायझर मिळत नसेल तर ॲनालायझर डिव्हाइन हा जो चॅनेल आहे तिकडे सुशील कुलकर्णीला ऐकायला मुद्दाम जावं अशी मी सुरुवातीलाच विनंती करतो. बघू पुढच्या दिवसात काय होतं. आता मी जरा आपल्या नेहमीच्या म्हणजे आजच्या राजकीय विश्लेषणाकडे वळतो. मित्रांनो, आज 29 फेब्रुवारी मी बोलताना सुरुवातीला सांगितलं, 4 वर्षातून एकदा लीप इयर येतं, ज्यावेळेला फेब्रुवारीमध्ये 28 ऐवजी 29 दिवस येतात, असा आजचा दिवस आहे. आणि अशा दिवशी एक थोडा वेगळा विषय मला मांडावा असा वाटतो. बरं, तो कधी तुम्ही बघणारच सोडा, पण मी बोलतोय तो 29 फेब्रुवारीचा दिवस आहे. आणि गेले 2-4 दिवस जागा वाटप, जागा वाटप, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. काय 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 वाटेल ते ऐकायला येतंय, ते महायुतीबद्दल पण ऐकायला येते आणि महाविकास आघाडीबद्दल पण ऐकायला येतं आहे. अर्थात जितका त्याचा चव्हाट्यावरचा विषय महाविकास आघाडीच्या बाबतीत झाला आहे तेवढा तो महायुतीबद्दल झालेला नाही. महायुतीतल्या तीनही पक्षात म्हणजे अजितदादा, एकनाथ शिंदे आणि फडणवीस या तिघांच्याही पक्षामध्ये आपल्याला कुठल्या जागा पाहिजेत याच्यावरून रस्सीखेच चालू आहे. पण जाहीररित्या त्यावरून काही विवाद निर्माण होणार नाही याची काळजी घेतली जाते. पण दुसरीकडे महाविकास आघाडी महाराष्ट्रातली आणि तीच अखिल भारतीय पातळीवर इंडी अलायन्सचा घटक आहे, अशा महाविकास आघाडीने 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर असं 2 दिवस अखिल भारतीय बिगर भाजप किंवा भाजप विरोधी नेत्यांचं एक संमेलन भरवलं होतं हॉटेल हयातमध्ये आणि तिथे एक निर्णय घेण्यात आला होता की सप्टेंबर महिना संपण्यापूर्वी देशाच्या सगळ्या राज्यातल्या इंडी अलायन्समधल्या पक्षांनी आपापल्या राज्यातलं लोकसभा जागांचं वाटप पूर्ण करायचं आहे. सप्टेंबरच्या शेवटी सांगितलं होतं, पण ज्यावेळेला मी 29 फेब्रुवारी म्हणतोय याचा अर्थ असा, हे ठरल्याला आता 6 महिने पूर्ण झालेले आहेत, पण अजूनही देशाच्या कुठल्याही राज्यामध्ये काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालच्या 28 पक्षांच्या आघाडी असलेल्या गटांमध्ये जागा वाटप पूर्ण होऊ शकलेलं नाही. 1 महिन्याच्या आत जे जागा वाटप व्हायचं होतं ते 6 महिने उलटून गेले तरीही ते जागा वाटप पूर्ण झालेलं नाही आणि त्याबद्दल उलटसुलट चर्चा मात्र चालू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मी बोलतोय. आणि म्हणून मला माध्यमांना एक सल्ला द्यावासा वाटला की जी काय लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहे, महाराष्ट्रात 48 जागांसाठी जी लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहे त्याच्यात महायुती विरोधातल्या महाविकास आघाडीची निवडणूक ही त्यात समाविष्ट असलेले 3 पक्ष लढवणार आहेत आणि त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांची येणार आहे का, यावर भलं थोरलं प्रश्नचिन्ह लागलेलं असताना ही निवडणूक जणू काय आपण लढवणार आहोत अशा थाटामध्ये महाराष्ट्रातली माध्यमं आणि पत्रकार जे पिंगा घातल्यासारखे नाचतात त्याचा आता हसू झालेला आहे. गेले महिनाभर तरी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला. प्रकाश आंबेडकरांच्या म्हणण्यानुसार 12-12-12 असं 4 पक्षात जागा वाटप झालेलं होतं. नंतर अचानक बातमी आली, नाही महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांना घेतलं तर त्यांना 2 जागा देण्यात येतील. मग आणखीन आलं 20-18 किंवा आणखीन काय 20-10-8 असं चालू आहे. संजय राऊत तर महाविकास आघाडीचे, इंडी अलायन्सचे आणि उबाठा शिवसेनेचे तिघांचे प्रवक्ते आहेत. ते तर म्हणाले होते की 23च्या खाली शिवसेना जागा लढवणार नाही. असो, सांगण्याचा मुद्दा असा की जागा वाटपाला एवढं महत्त्व माध्यमं देतात तेवढं महाविकास आघाडीतले पक्ष देतात का याकडे जरा गंभीरपणे बघा ना. तुम्ही उतावळे झालेले आहात की एकदा काय ते महाविकास आघाडीचं जागा वाटप ठरवून जाऊन देत. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला आणि इंडी अलायन्सला ज्या अटी घातल्या आहेत त्या जाचक आहेत. काल मी एका चॅनेलवरची चर्चा ऐकत होतो 28 फेब्रुवारीला की 27 जागांची मागणी वंचित बहुजन आघाडीने केलेली आहे आणि त्याखेरीज 2 जागावर उमेदवार सुद्धा जाहीर करून टाकलेली आहेत. त्यामुळे 48 मधल्या 29 जागा जर वंचित बहुजन आघाडीला द्यायच्या असतील तर उबाठा शिवसेना, पवारांची राष्ट्रवादी आणि पटोलेंची काँग्रेस यांच्यासाठी उरणार काय, इथपासून वाद चालू होता. तर वंचित बहुजन आघाडीचा त्या चर्चेतला प्रवक्ता म्हणाला, आम्ही कुठल्याही अटी शर्ती घातलेल्या नाहीत, आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. आम्हाला जिथे आमचं बळ आहे, आमची ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची असं वाटते, अशा 27 जागांचा प्रस्ताव आम्ही दिलेला आहे. आम्ही त्या जागांवर अडून बसलेलो नाही किंवा तेवढ्याच जागा पाहिजेत, कमी चालणार नाहीत अशी कुठलीही अट आम्ही घातलेली नाही. मग हा विषय चर्चेला काय येतो की वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीची कोंडी करून टाकलेली आहे जागा वाटपाची. पहिली गोष्ट म्हणजे 15 दिवसापूर्वी जेव्हा जागा वाटपाची महाविकास आघाडीची बैठक झाली त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला आमंत्रण देण्यात आलं होतं, पण त्यांचा प्रस्ताव स्वीकारल्यानंतर 3 पक्षांचे प्रतिनिधी म्हणजे उबाठा, पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचे प्रतिनिधी एका कुठच्या बंद खोलीत बसले आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधीला त्या बैठकीच्या बाहेर कुठेतरी प्रतीक्षा करत बसवून ठेवलं होतं. त्यावरून धुसफूस झाली, रुसवे फुगवे झाले. म्हणजे या प्रकारे गेले 2-3 महिने थेट चर्चा राज्य पातळीवर चालू आहे.
आणि राष्ट्रीय पातळीवर प्रत्येक राज्यातला निर्णय होऊन 6 महिने पूर्ण झाले आणि तरीही कुठलंही जागा वाटप होत नाही आहे. आणखी एका आठवड्यात निवडणुकीची घोषणा होईल, आचारसंहिता लागू होईल. कदाचित 30 ते 50 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या मतदानाचे दिवस ठरलेले असतील. म्हणजे मतदानाला 40 ते 50 दिवस उरले असताना सुद्धा महाविकास आघाडीत कुठच्या पक्षाला किती आणि कुठल्या जागा हे ठरलेलं नाही, पण त्याचं भर चव्हाट्यावर रोजच्या रोज चर्चा चालू आहेत, अब्रूची लक्तरं काढावीत अशा प्रकारे महाविकास आघाडीचं जागा वाटप होईल की नाही यावरूनच हलकल्लोळ माजलेला आहे. हे मी अगत्याने मित्रांनो एवढ्यासाठी सांगतो की जे पक्ष लढणार आहेत महाविकास आघाडी म्हणून, पवारांची काँग्रेस, ठाकरेंची उबाठा आणि काँग्रेस पटोल्यांची, यांना जर जागा वाटपाची फिकीर नाही आहे आणि कुठलीही चिंता नाही आहे, जागा वाटप आरामात होईल, स्मूथली होईल, चिंतेचं कारण नाही, हे त्या त्या पक्षाचे प्रवक्ते सांगत असताना माध्यमांच्या प्रतिनिधींनी किंवा राजकीय विश्लेषकांनी चिंताक्रांत व्हायचं काही कारण नाही. आता हळूहळू जशी निवडणूक जवळ आली आहे तसं महायुतीमध्ये सुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी नारायण राणे लढणार का, त्याच्यावर ओरिजिनल शिवसेनेचा दावा आहे. गेल्या कित्येक 3 निवडणुका, 2 निवडणुका तिथून शिवसेनेचे आमदार निवडून, खासदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावर शिवसेनेचाच म्हणजे आता एकनाथ शिंदेंचा अधिकार आहे असा महाविकास आघाडीत हे आहे, किंवा दक्षिण मुंबई ही शिवसेनेचीच जागा आहे, पण तिथे जवळजवळ नक्की झालं अशा बातम्या दाखवल्या जात आहेत की उबाठाचे अरविंद सावंत विरुद्ध भाजपचे राहुल नार्वेकर यांची लढत पक्की असं सांगितलं जाते. या सगळ्या अर्थात सूत्रांकडून बातम्या आलेल्या असतात आणि मी नेहमी सांगतो, सूत्रांकडून आलेल्या बातम्या याचा अर्थ महाविकास आघाडी किंवा महायुती यातल्याच काही नेत्यांनी जाणीवपूर्वक सोडलेल्या पुढे असतात की बाबा याविषयी चर्चा झाली तर पुढे काय. मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल की शिरूर जिथे तीनदा निवडून आलेले शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील या जागी राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे जे आता पवारांबरोबर आहेत त्या जागेसाठी अजितदादांचा हट्ट आहे आणि त्यासाठी आढळराव पाटील शिंदेंची साथ सोडून अजितदादांकडे जाणार अशीही चर्चा होती. तर हा सगळा जो कल्लोळ चाललेला आहे याची खरोखर गरज आहे का?
देशभर कुठेही जागा वाटप झालेलं नाही, इथेही झालेलं नाही, तर एवढं पत्रकारांनी उतावळं होण्याचं कारण नाही. ज्या पक्षांना एक एक मुद्द्याचा त्यांचा अजेंडा आहे, मोदी को हराना है, पण मोदींना हरवायचं म्हणजे काय आणि मोदींना हरवून या देशाचे प्रश्न कसे सुटतील, मोदींना हरवलं की लोकशाही वाचवली जाईल, हा जो दावा आहे तो किती पोकळ आहे त्याचं उत्तर त्या एक मुद्द्याच्या अजेंड्यावर, सिंगल पॉईंट अजेंडामध्ये सापडतो की मोदींना हरवलं पण पर्यायी सरकार बनवावं लागेल ना, आणि पर्यायी सरकार बनलं नाही किंवा डळमळीत राहिलं तर लोकशाही अधिक धोक्यात येते, कारण त्यामुळे सरळ सरळ अराजकाची परिस्थिती निर्माण होते. म्हणजे अराजक चालेल, लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला देशात अराजक माजवायचं आहे आणि त्यासाठी मोदींना हरवायचं आहे, ही भूमिका आहे का? कधीतरी याच्यावर विश्लेषण करा. कोणाला किती जागा मिळतील, ते लढतील, जिंकतील, हरतील, हा दुसरा विषय. पण ज्यावेळेला निवडणुका येतात त्यातून जुन्या आणि नव्या मतदारांना प्रबोधन त्यांचं करणं, त्यांची राजकारणाची जाण, समज वाढवणं हे माध्यमांचं कर्तव्य आहे. त्याचा सगळ्यांना विसर पडलेला आहे. एकमेकांना शिवीगाळ करणं हे दाखवण्यात माध्यमं रमलेली आहेत. आणि मग त्यात हा नवा मुद्दा की जागा वाटप, त्यांनी कोंडी केली, ह्यांनी मागितलं, ते अडून बसले. पहिली गोष्ट माध्यमांनी लक्षात घ्यावी की तुम्हाला जितकं इंडी आघाडी जिंकावी वाटते, मोदी हरावे वाटतात किंवा महाविकास आघाडी जिंकावी आणि तुमच्या महायुतीचा दारुण पराभव व्हावा, हे तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं तुमच्या इच्छेनुसार आणि भूमिकेनुसार मैदानात उतरणाऱ्या पक्षांना तसं वाटत नाही. नाना पटोले असोत, उद्धव ठाकरे असोत, संजय राऊत असोत, शरद पवार, सुप्रियाताई असोत, यापैकी कोणालाही मनपूर्वक महाराष्ट्रात भाजपचा पराभव करा असं वाटत नाही. जर तो तुमचा अजेंडा असेल की माझा फायदा तोटा काय होतो हे सोडून द्या, पण महाराष्ट्रात भाजपचा एक एक उमेदवार पराभूत झालाच पाहिजे, ही जर ठाम भूमिका असेल तर त्या भूमिकेवर पक्के असलेले पक्ष जागा वाटपावरून भांडणार नाहीत. आज मी ऐकलं त्या काय बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर जितेंद्र आव्हाड म्हणाले की जागा वाटप हा काय फार चिंतेचा विषय नाही, जो जिंकू शकेल त्याला ती जागा दिली जाईल. पण जिंकू शकतो हे कोणी ठरवायचं? गेल्या दोन लोकसभा निवडणुका म्हणजे 2014 आणि 2019 या दोनही निवडणुकांमध्ये जिथे लागोपाठ काँग्रेस पक्षाचा पराभवच झालेला आहे त्या काँग्रेस पक्षाला जागा ते जिंकू शकतील. 48मध्ये काँग्रेस पक्षाला एक जागा जिंकता आली 2019मध्ये, 2014मध्ये काँग्रेसला फक्त 2 जागा जिंकता आल्या. म्हणजे काँग्रेस 46 किंवा 47 जागा हमखास हरतो हा इतिहास आहे. मग त्यातली कुठली जागा काँग्रेस जिंकणार आहे हे महाविकास आघाडीचे नेते एका बैठकीत बसून ठरवणार कसे? आणि असंच म्हणायचं असेल तर जागा वाटप खूप सोपं आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने आता फुटला असेल, पण गेल्या वेळची निवडणूक झाली त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने, अखंड शिवसेनेने 18 जागा जिंकलेल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 4 जागा जिंकलेल्या होत्या, काँग्रेस पक्षाने 1 जागा जिंकलेली होती. आता 18 आणि 4 22 आणि 1 23, या 23 जागा सोडल्या तर उरतात 25 जागा. त्या 25 जागा या तीनही पक्षांनी एकमेकांच्या समजुतीने वाटून घेतलं तरी जागा वाटप अवघड नाहीये. गेल्या वेळेला जो जो जी जागा जिंकला त्या त्या जागा त्यांच्या अशा ठरवा आणि उरलेल्या जागांमध्ये वाटप करून घ्या. त्या उरलेल्या 25 जागांमध्ये तुम्हाला प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला सामावून घ्यायचं असेल तर ठीक आहे बाबा, असं करा की 25 पैकी 4 जागा प्रकाश आंबेडकरांना द्या, उरलेल्या 21 जागा आहेत त्या प्रत्येकी 7 7 7 3 पक्षांनी वाटून घेतल्या तर शिवसेनेला 18 अधिक 7 25 जागा द्याव्या लागतील. काँग्रेसला 1 अधिक 7 8 जागा द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 4 अधिक 7 11 जागा द्या आणि उरलेल्या 4 जागा प्रकाश आंबेडकरांना. जागा वाटप सोपं आहे, पण जो जिंकू शकेल त्याला हे ठरवणार कसं? कारण आघाडीतला एक पक्ष इतका दुबळा आहे की 48 पैकी फक्त एक जागा जिंकू शकला तो फुटलेला नाही. पण शरद पवारांचा राष्ट्रवादी फुटलाय, उद्धव ठाकरेंचा शिवसेना हा पक्ष फुटलेला आहे. त्यामुळे गेल्या वेळेला इतक्या जिंकल्या हा दावा आत्ताच्या निवडणुकीत लागू होत नाही. त्यामुळे जो जिंकेल त्याला, तो जिंकेल हे कधी ठरणार आहे? मे महिन्याच्या शेवटी.
मतदान होईल, कदाचित चौथी, तिसरी, पाचवी फेरी महाराष्ट्रातली असेल, त्यानंतर आणखीन 2 फेऱ्या 7 असतील तर, म्हणजे महाराष्ट्रातलं मतदान संपल्यानंतर जवळजवळ 3 ते 4 आठवड्यांनी प्रत्यक्ष मतमोजणी होणार आहे. त्यामुळे कुठली जागा कोण जिंकू शकतो हे महाविकास आघाडीच्या मुठभर नेत्यांच्या बैठकीत नाही ठरवतायत, ते मतमोजणीनंतर ठरतं, कारण जागा जिंकलेली असते. तुम्ही दावे प्रतिदावे करता, त्याच्यावर कुठली जागा जिंकली किंवा हरली जाऊ शकत नाही. आणि म्हणून जो जिंकू शकेल त्या पक्षाला किंवा त्या उमेदवाराला ती जागा द्यायची. हा जो जितेंद्र आव्हाडांनी सांगितलेला युक्तिवाद आहे तो जितका फसवा आहे तितकाच तो गोलमाल आहे. एक प्रकारे जितेंद्र आव्हाड सांगतायत की घाई नाही आहे, जागा वाटप आरामात होईल, स्मूथली होईल, चिंतेचं काही कारण नाही. मतदान संपून निकाल लागले की कुठला पक्ष कुठल्या जागा जिंकतो हे सिद्ध होईल, तेव्हा त्यानंतर आम्ही जागा वाटप करू. जितेंद्र आव्हाड जे म्हणाले की जो जिंकू शकेल, आता जिंकू शकेल याचा निकाल जर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा 20 तारीख नंतर ठरणार असेल, मतमोजणीनंतर ठरणार असेल, तर महाविकास आघाडीचं आणि इंडी आघाडीचं महाराष्ट्रातलं जागा वाटप हे मे महिन्याच्या अखेरीस होऊ शकतं. जितेंद्र आव्हाड काय सांगतायत समजून घ्या. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे माईक घेऊन धावणारे, कॅमेरे घेऊन धावणारे किंवा त्याच्यावर बातम्या आणि चर्चा करणारे जे पत्रकार आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की महाविकास आघाडीला आत्ता जागा वाटपाची कुठलीही घाई नाही आहे. निवडणुकीची घोषणा होऊन देत, वेळापत्रक जाहीर होऊन देत, उमेदवारी अर्ज भरले जाऊ देत, लोकांनी मतदान करू दे, त्या मतांची मोजणी होऊ देत आणि ती मोजणी झाल्यानंतर कुठले मतदारसंघ कोण हमखास जिंकू शकतो हे ठरेल. आणि मग 2029च्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी पुढच्या मे महिन्याच्या अखेरीस किंवा जून 2024मध्ये महाराष्ट्रातलं जागा वाटप करेल. माध्यमांनी आणि पत्रकारांनी त्यासाठी उतावळं होऊन घाई गर्दी करण्याची गरज नाही. महाविकास आघाडीला जे जागा वाटप करायचं आहे ते 2024साठी नाही आहे हे पहिलं लक्षात घ्या. 2029च्या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी अत्यंत प्रयत्नपूर्वक शांत चित्ताने 5 वर्ष आधी 2029चे उमेदवार आणि जागा ठरवणार आहे आणि म्हणून जागा वाटप हे होत राहील. मतदान होऊन जाऊन देत. जागा वाटप काय 2025, 26, 27मध्ये झालेलं चालतं, कारण निवडणूक तर 2029मध्ये आहे ना. जितेंद्र आव्हाड जे बोलले त्याचा हा अर्थ होतो, पण त्यांना इतका तपशिलात प्रश्न विचारायची हिंमत कॅमेरे आणि बूम हातात घेतलेल्यामध्ये नाही आहे. त्यामुळे संजय राऊत असोत, जितेंद्र आव्हाड असोत, नाना पटोले असोत, आदित्य ठाकरे असोत, त्यांनी वाटेल ते बरळावं, आम्ही रेकॉर्ड करणार आणि आम्ही चॅनेलवर दाखवणार, मग त्यावर एक्सपर्ट लोकांच्या डिबेट चालवणार. ही झाली आहे पत्रकारिता मित्र. त्या जे कोणी दुधखुळी पोरं आहेत त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही चिंता करू नका, मतदान संपेल, मतमोजणी होईल, निवडणुकीचे निकाल लागतील, तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान होतील, त्यानंतर महाविकास आघाडी आरामात बसून एकेका जागेचे आकडे मोजून वगैरे 2029साठी लोकसभेचं जागा वाटप आत्तापासून करणार आहे. तोपर्यंत प्रतीक्षा करा. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.